एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसची ती काळरात्र. कामावरून परतीच्या मार्गानं जात असणारा हीच मुलगी मुलुंडच्या परिसरामध्ये मुलुंड कॉलनीमध्ये वृक्ष कोसळून अनेक तिच्यावरती हा घाला होता. खऱ्या प्रकारानं आपण बघू शकतो संपूर्ण झाड आपणाला अंगावर पडल्यानंतर मृत्यूच्या छायेखाली ही तरुणी मात्र आज आपणाला मरण यातना भोगताना बघायला मिळते. हीच ती तन्वी काळे आहे की ज्या तन्वी काळे परतीच्या मार्गावरती जात असताना, आपल्या घरी जात असताना मुलुंडच्या कॉलनीमध्ये झाड जे जुनाट झाड आहे ते अंगावरती कोसळून ज्या ठिकाणी आपण बघू शकतो अनेक या ठिकाणी उपचारच्या दरम्यान आपण हे दृश्य आपण बघतोय. हिच्या सोबत जे घडलेली घटना आहे आपण बघू शकतो, भला मोठा वृक्ष आहे तो कोसळून हिच्या अंगावर पडला आणि अनेक हिच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. गेले बावीस दिवसाचा कालखंड लोटून सुद्धा अजूनही कुठल्याही प्रकारचा महानगरपालिकेतला कुठलाही कर्मचारी हिला बघण्यासाठी ना भेटण्यासाठी आलेला नाहीये. खऱ्या अर्थानं मृत्यूशी झुंज देणारी ही तरुणी आजही मरणयातना भोगते. पण महानगरपालिकेच्या ठिसूळ कारभारामुळे ही जी घटना घडली तरी देखील महानगरपालिकेतला कुठलाही अधिकारी या ठिकाणी आला नसल्याने अनेक प्रश्न चिरमाण निर्माण होतात. तन्वी काळेची आई या ठिकाणी आहे. आई, काय वाटतं आपणाला? एवढा भरमसाठ खर्च झालेला आहे, एवढा मोठी शस्त्रक्रिया झालेली, अनेक शस्त्रक्रिया बाकी आहेत, काय वाटतं?
हो, एवढी शस्त्रक्रिया झाली आहे, आता मला त्याचं नुकसान तर भरपाई भेटलीच पाहिजे. आता मी कुठून हे एवढं करणार? दहा बारा लाख रुपये मी कुठून उभी करणार? माझी मुलगी एकमेव कमवती होती आणि तिच्यावरच आमचं घर वगैरे सगळं चालू होतं.
आणि म्हणून कमवणारी एकच व्यक्ती होती आणि तिच्यावरच अशा प्रकारची कुऱ्हाड कोसळलेली आहे. त्यामुळं संपूर्ण काळे परिवार आहे तो मात्र हजार मरणानं या ठिकाणी मरण यातना भोगतोय. तुझं नाव काय?
अनुजा.
अनुजा, काय घडलेली घटना आहे? त्या दिवशी काय रात्री घडलं?
तर तन्वी येत होती बाईकवरून, ऑफिस सुटल्यावर येत होती आणि तिच्या अंगावर अचानक झाड पडलं आणि अ, तिला खूप पायाला, हाताला आणि कॉलर बोनला दुखापत झाली आहे. खूप मेजर आहे आणि ते पाय तुटलाय पूर्णपणे.
पूर्ण तुटलेला पाय?
येस.
बरं, महानगरपालिकेतला कुठला अधिकारी आपणाला भेटायला आला?
अजून तरी नाही.
अजूनही कोणताही अधिकारी आलेला
नाही नाही, कोणी आलेलं नाहीये. काही चौकशी देखील केलेली नाही आणि कोणीच.
ज्या मुलीबाबतीत जी घटना घडलेली आहे, झाड अंगावरती कोसळून दुर्दैवी जी मुलगी प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये उपचार घेते, अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. आतापर्यंत दहा ते अकरा लाखहून या ठिकाणी आपल्याला बिल आलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं कुठलाही महानगरपालिकेतला अधिकारी या ठिकाणी भेटायला आलेला आहे. तिचा भाऊ आपल्यासोबत जोडलेला आहे. सौरव, काय संपूर्ण हे कसं बघशील, कशी घडलेली घटना आहे?
ती घटना सांगायची म्हणजे त्या रात्री येताना ऑफिसवरून ती येत होती घरी. अकरा ते साडे अकराचा टायमिंग होता आणि ती येताना गाडीवरून येताना अचानक हे झाड तिच्या अंगावरती पडलं. चालत्या गाडीवर झाड पडणं अंगावरती हे विशेष आहे खरं तर. आणि अ, असं झाड पडून ही खूप मोठी दुखापत झालेली आहे. त्या टायमिंगला तिथल्या जे अ, सदरची जी लोकं असतात त्यांनी सांगितलं की सत्तर ते ऐंशी जणांनी हे झाड उचलून बाजूला केले. अर्धा तास ती माझी बहीण त्या झाडाखाली उभी होती तिकडे. आणि नंतर मग ते ते पोलिस वगैरे आले, मग त्यांनी मग परत पटापट हलवाल हालचाल चालू केली तिकडे. मग ते झाड जर मी बघितलं ना तर ते पोकळ होतं झाड. आणि तिथले जे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासी, त्यांनी सांगितलं की दोन हजार अठरापासून ते बी एम सीला लेटर लिहित होते. पत्र त्यांनी वारंवार टाकले होते बी एम सीला की हे झाड पोकळ झालेलं आहे आणि त्याची कापण्याची एकदम आवश्यकता आहे म्हणून. पण आता सहा वर्ष झाली ह्या गोष्टीला, पण बी एम सीकडून त्यांनी काही दखल घेतलेली नाही आहे. तर ह्या त्यांच्या, मला तर वाटतं त्यांच्या हलगर्जीपणामुळेच हा अपघात टळून आलेला आहे. अपघात
आणि म्हणून आपण बघू शकतो मुंबई मन-, मुंबईच्या मुलुंड इथल्या महानगरपालिकेतल्या हलगर्जीपणामुळं इथं आपणाला ह्या मुलीच्या बाबतीत जी घडलेली घटना आहे म्हणून आज ती मुलगी आहे दुर्दैवी या ठिकाणी मरणयातना भोगते. त्या अनुषंगानं संपूर्ण काळे परिवार आपल्यासोबत जोडला होता. तिचा भाऊ आहे, आई आहे आणि बहीण आहे. खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेतला अधिकारी अद्यापही तिची विचारपूस करण्याकरता आला नाही. पण संपूर्ण मुलुंडच्या या परिसरामध्ये, मुलुंड विभागामध्ये अशा प्रकारने जीर्ण झालेली झाडं, जुनाट झाडं तोडा म्हणून अनेक वेळा अर्ज करून देखील दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पासून अजूनही कुठल्या प्रकारची झाडं आहेत ती तोडली गेली नाही आहेत आणि त्यामुळे ही घडलेली घटनेनं मात्र आज दुर्दैव मात्र आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं केवळ महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या गलथाना कारभारामुळं मात्र हे आज संपूर्ण काळे परिवार ते हे संपूर्ण प्रकरण आपण बघू शकतो जे घडलंय ह्याला जोखमदार कोण तर महानगरपालिकेतले अधिकारी असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समीर, रिपोर्टर सागर पाटील, मुलुंड.